काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे. तर अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळे आता मोठ्या पराभवाची गॅरंटी मिळत आहे, असं चित्र आता समोर दिसत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट व सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. शहीदांच्या अपमानाची गॅरंटी ही भाजपच्या मोठ्या पराभवाची गॅरंटी आहे. शहीदांचा अपमान करणाऱ्यांच्या स्वागताच्या कमानीवर पताका चिकटवण्याचे काम फडणवीस मोदी यांना करावे लागते. भाजपच्या मोठ्या पराभवाची ही गॅरंटी आहे. शहीद भाजपला माफ करणार नाहीत, अशी खोचक टीका सामनाच्या अग्रलेखात करण्यात आली आहे. दरम्यान भाजपने अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श इमारत घोटाळ्याचे आरोप केले होते. हे प्रकरण तेव्हा भाजपने चांगलेच लावून धरले होते. चव्हाण हे लीडर नसून डीलर आहेत, अशी उपहासात्मक टीका विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी केली होती. भ्रष्टाचारांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा, अशी म्हण आता जिकडे तिकडे ऐकायला मिळते. महाराष्ट्रातच नाही तर असे वातावरण संपूर्ण देशातच तयार झाले. अबकी बार चारसो पार ही मोदी गर्जना ही याच मोहिमेचा एक भाग आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाची चारशे जागांची दिल्ली अभी बहुत दूर आहे. इतर पक्षातील शक्तिमान भ्रष्टाचारांना घेऊन देखील ते जेमतेम दोनशेचा आकडा पार करू शकतील असे वातावरण आहे. याच घाबरलेल्या अवस्थेत भाजप रोज इतर पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या वॉशिंग मशीन टाकून स्वच्छ धुत आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला असून ते भाजप वॉशिंग मशीनमध्ये गेले आहेत. पाप धुण्यासाठी पूर्वी गंगा स्नान करण्याची परंपरा होती, आता भाजप वॉशिंग मशीन हीच गंगोत्री झाली आहे. भाजप वॉशिंग मशीन हीच गंगोत्री आहे. अशोक चव्हाण यांना व त्यांच्या कुटुंबियांना काँग्रेसने काय द्यायचे कमी केले होते? अशोक चव्हाण यांना व त्यांच्या कुटुंबियांना काँग्रेसने काय द्यायचे कमी केले होते? त्यांचे पिताश्री शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्रात तीन एक वेळा मुख्यमंत्री होते. त्याआधी वर्षानुवर्ष मंत्री होते. केंद्रात अर्थ, संरक्षण, गृह खातं अशी महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळली. तर अशोक चव्हाण हे सुद्धा राज्यात प्रदीर्घकाळ मंत्री व मुख्यमंत्री राहिले. त्यांच्या रक्तात काँग्रेस होती, तरीही ते गेले. ज्या व्यक्तींना काही कारणांसाठी असुरक्षित वाटते त्यांना भाजपचे धुलाई यंत्र वैचारिक निष्ठेपेक्षा आकर्षित करते, अशी प्रतिक्रिया जयराम रमेश यांनी दिली आहे. मुंबईतील कफ परेड या श्रीमंत भागात शहीद सैनिकासाठी राखीव असलेल्या भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेने एक उंच टावर उभा राहिला. मूळ इमारत पाच सहा माळ्यांचीच होणार होती, त्यावर अशोक चव्हाण कृपेनं बत्तीस माळे उभे राहिले.
कोट्यावधीचा व्यवहार त्यात झालाय. हे सर्व प्रकरण सीबीआयकडे गेले. त्यात अनेक अधिकाऱ्यांच्या अटक झाल्या. अनेक राजकारण्यांनी त्या इमारतीत गुंतवणूक केली. याच आदर्श इमारतीत अशोक चव्हाण अँड फॅमिलीचे पाच सहा फ्लॅट असल्याचे उघड झाले. भारतीय सैन्यातील शहीदांच्या विधवा पत्नींचे फ्लॅट्स हडपण्याचे हे प्रकरण तेव्हा भाजपने लावून धरले. अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. स्वतः पंतप्रधान मोदी हे तेव्हा नांदेडला आले होते आणि अशोक चव्हाण यांनी आदर्श घोटाळ्यात शहीदांचा अपमान केला असे भावपूर्ण शब्दात सांगितले होते. शहीदांचा अपमान झाला हे सांगताना त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. शहीदांचा अपमान करणाऱ्यांना माफ करू नका असं सुद्धा मोदी यांनी सांगितलं होतं. एवढेच नव्हे तर मुंबईतील आदर्श गृहनिर्माण सोसायटीमधील कारगिल शहीदांच्या विधवा पत्नीच्या फ्लॅटची ज्यांनी चोरी केली, हे फ्लॅट ज्यांनी आपली सासू मेहुणी यांच्या नावाने करून घेतले, ते अशोक चव्हाण चौकीदार कसे होऊ शकतील? तुम्ही कोणत्या चौकीदारांच्या हाती देश सोपविणार आहात? देशाला या प्रश्नाचे उत्तर हवे आहे असं मोदींनी काँग्रेस श्रेष्ठींना त्यावेळी सुनावले होते. शहीद जवानांच्या विधवा पत्नीच्या फ्लॅटची चोरी करणारा भ्रष्ट चौकीदार आज भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये आल्याने एकदम स्वच्छ चौकीदार झाला का? काल तुम्ही काँग्रेस नेतृत्वाला प्रश्न विचारला होता, आज तोच प्रश्न देशाची जनता तुम्हाला विचारित आहे. मोदीजी, तुम्ही कोणत्या चौकीदारांच्या हातात देश सोपवित आहात? उत्तर द्या. अर्थात तुमच्याकडे उत्तर आहेच कुठे? म्हणजे भाजपने कारगिल शहीदांच्या विधवा पत्नीच्या अपमानाबाबत आता पलटी मारली आहे. कालच्या संसदेच्या अधिवेशनात यू पी ए काळातील आर्थिक घोटाळ्यावर मोदी सरकारने एक श्वेतपत्रिका काढली. त्या श्वेतपत्रिकेत अशोक चव्हाण यांच्या आदर्श घोटाळ्याचा खास उल्लेख आहे. दोन दिवसापूर्वी श्वेतपत्रिका प्रसिद्ध झाली. काल अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा त्याग केला आणि मंगळवारी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता बहुधा ते भाजपच्या राज्यसभेवर उमेदवार असतील, पण आदर्श घोटाळ्यात जो शहीदांचा अपमान झाला त्याचे काय? मग ज्या शहीदासाठी भाजपने अपमान झाल्याची बोंब ठोकली होती ती खोटी होती की शहीदांनाच भाजपने आपल्या वॉशिंग मशी मशीनमध्ये टाकून त्यांच्यावरील हौतात्म्याचे रंग पुसून टाकले? ते शहीद नव्हतेच असे आता भाजप जाहीर करणार असेल तर प्रश्न संपला. अजित पवार यांच्या सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याची तुतारी स्वतः मोदी यांनी फुंकली व पुढच्या चोवीस तासात काकांच्या पाठीत खंजीर खुपसून अजित पवार सिंचन घोटाळ्यासह भाजपसोबत सत्तेचे भागीदार बनले. आता अशोक चव्हाण गेले. अशा तऱ्हेने भाजपची काँग्रेस झाली असून एक विचारधारा असलेला भारतीय जनता पक्ष मोदी शहांनी मोडून संपवून टाकला. देशातून काँग्रेस संपविण्याचा नारा मोदी देत होते, मात्र त्यांनी भाजपचीच काँग्रेस केली आणि काँग्रेसला अमर करून ठेवले. काँग्रेसशिवाय भाजप व देश चालू शकत नाही हे मोदींनी सिद्ध केले. ईडीसारख्या तपास यंत्रणांचा गैरवापर करून भाजप इतर पक्षातील भ्रष्ट नेत्यांना स्वपक्षात घेत आहे. भाजपकडे स्वतःचे असे काहीच उरलेले नाही, त्यामुळे उधार उसनवारी त्यांनी सुरू केली आहे. भ्रष्टाचार संपवून काळा पैसा नष्ट करण्याचे मोदींचे वचन होते, पण देशभरातील सर्वपक्षीय भ्रष्टाचाऱ्यांची टोळी म्हणून आता लोक भाजपची चेष्टा करीत आहे.
या सगळ्यापेक्षा झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे तत्वाचे पक्के व हिंमतवाले निघाले. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवालही लढत आहेत. सोरेन दबावाला बळी पडले नाहीत व अटकेस सामोरे गेले. तुरुंगात जाताना त्यांनी भाजपला आव्हान दिले. मोदी शहांच्या दडपशाहीला घाबरून पळायचे, शरण जायचे की त्यांच्या हुकुमशाहीसमोर लढायला उभे राहायचे, हा खरा प्रश्न आहे. इतिहास लढणाऱ्यांची नोंद ठेवतो व पळपुट्यांना विसरून जातो. मिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांची व त्यांना साथ देणाऱ्यांची नोंद इतिहासात महाराष्ट्राचे भगोडे अशीच होईल. शिवरायांचे नाव यापुढे या मंडळींनी घेऊ नये व भाजपने देशभक्ती, हौतात्म्य वगैरे शब्दांना उगाच बदनाम करू नये. देशभक्ती हे भाजपचे ढोंग आहे. पुलवामा त्यांनीच घडवले व त्यातील शहीदांच्या नावावर मोदींनी मते मागितली. आदर्शमध्ये शहीदांचा अपमान झाला म्हणून काँग्रेसच्या चव्हाणांना घरी पाठवा, आम्ही त्यांना तुरुंगात पाठवू अशी गॅरंटी मोदी यांनी नांदेडला देऊन दिली होती. अशोक चव्हाण हे लीडर नसून डीलर आहेत असे देवेंद्र फडणवीस गळ्याच्या नसा फाडून बोंबलत होते. आज त्या डीलरच्या शहीदांचा अपमान करणाऱ्यांच्या स्वागताच्या कमानीवर पताका चिकटवण्याचे काम फडणवीस मोदी यांना करावे लागत आहे. भाजपच्या मोठ्या पराभवाची गॅरंटी ही शहीद भाजपला माफ करणार नाहीत. तर राज्यासह देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी हुकुमशाही चालवत आहेत. सगळ्याच पक्षांचे मोठमोठे एक एक गट त्यांनी महाराष्ट्रात फोडले आणि हुकुमशाही महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर लादवण्याचा प्रयत्न करून लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून चालला आहे, हे आता स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ही हुकुमशाही भारतीय जनता पार्टीला भविष्यात संपुष्टात आणणार यात तीळ मात्र शंका नाही. अगोदर उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षात बंडखोरी करणारे एकनाथ शिंदे, नंतर राष्ट्रवादी पक्षामध्ये बंडखोरी करणारे अजित पवार आणि आता काँग्रेसमध्ये बंडखोरी करणारे अशोकराव चव्हाण यांच्यामुळे महाराष्ट्रातील तीनही प्रादेशिक पक्षाला मोठा धक्का बसला होता. अशोकराव चव्हाण यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसमध्ये मोठं खिंडार पडलं असून भारतीय जनता पार्टीच्या हुकुमशाहीपणामुळे व आपला आदर्श सिंचन घोटाळा थांबवण्यासाठी आता अशोकराव चव्हाणांनी प्रवेश केला असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टी आता घरफोडाचं काम करत असून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी काम करत आहे का? या हुकुमशाहीचा बदला जनता येणाऱ्या निवडणुकीतून मतदानाच्या माध्यमातून घेईल का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतदान कराल की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान कराल? तुमचा भारतीय जनता पार्टीबद्दल पाहण्याचा दृष्टिकोन पहिल्यासारखा आहे की आता बदलला आहे? आता तुम्ही भारतीय जनता पार्टीला पसंत करणार की विरोधी पक्षांना पसंत करणार? तसेच महाराष्ट्रातील तुमचा आवडता पक्ष कोणता? शिवसेना ठाकरे गट की शिंदे गट, अजित पवार गट की शरद पवार गट, काँग्रेस की भाजप? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.